तर नमस्कार मंडळी, आजची रेसिपी काय आहे हे व्हिडिओवरून तुम्हाला कळालंच असणार. तर जे खानदेशामध्ये प्रत्येकांच्या घरी आवर्जून केला जाणारा पाहुण्यांचा पाहुणचार, तीच रेसिपी म्हणजे डाळबट्टीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याआधी पण तुमच्यासोबत डाळबट्टीची रेसिपी शेअर केली होती, ते पाण्यात उकडून आणि तळून दाखवलेली होती. ही जरा वेगळ्या पद्धत म्हणजे भाजून आपण केलेली आहेत. चला व्हिडिओला आपण पटकन सुरुवात करू. डाळबट्टी जर म्हटली तर चुरून खाल्ली जर नाही तर ती डाळबट्टीच कसली, एकच नंबर. त्यावरून तूप टाकायचं आणि मस्त आपली गरम गरम डाळबट्टी खायची. चला व्हिडिओला आपण पटकन सुरुवात करूया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला पिवळं तुरीची डाळ येते, आपल्याला तिचं पिवरण तयार करायचं आहे. डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजवायची आहे, स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची. त्यातच मी एक बारीक चिरेला कांदा घ्यायचे आहेत आणि लसूण पाकळ्या दहा ते बारा घालायचे आहेत. हवं असलं तुम्ही फोडणीमध्ये पण घालू शकतात किंवा कांदा फोडणीत पण टाकू शकता, पण कुकरमध्ये घातल्यामुळे एक जरा वेगळीच टेस्ट लागते. हळद घालायची, झाकण लावून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला गॅसवर होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे गहू जाडसर दळून आणलेले म्हणजे बट्टीचं पीठ घेतले. तुमच्याकडे ते जर नसेल तर साधं गव्हाचं पीठ घ्या आणि त्यात एक वाटी रवा घाला, असे तुम्ही बट्टी चांगली लागते. त्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, ओवा हातावरच क्रश करून घालायचा आहे आणि अगदी चिमूटभर इथं सोडा घालायचा आहे. त्याने आपली बट्टी अगदी खुसखुशीत होते. तेलाचं मोहन अगदी गरजेचं आहे, त्याला तेलाचं मोहन घातले घातलेलं आहे एक ते दीड पळी इथं थंडच तेलाचं मोहन घालायचं आहे. पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जसं आपण कणिक मळतो घट्टसं तसं पीठ मळायचं नाही, हलकंसं पाणी घालायचं आहे आणि वरवर आपलं पीठ हे मिक्स करून सनी हलकंसं गोळा तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही जर चोडून आणि दाबून जर आपलं कणिक मळली तर आपली बट्टी ही कडक होईल, म्हणजे निंबर बनेल. म्हणून आपल्याला अगदी हलक्या हातानं पीठ त्याचं मळून घ्यायचं आहे. अगदी सॉफ्ट पीठ आपलं तयार करून घ्यायचं आहे. दहा दहा मिनटासाठी आपण रेस्ट करून घेऊ, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. झाकण ठेवून द्यायचं आहे त्यावर दहा मिनटासाठी, तोपर्यंत आपण जे लसूण वगैरे आहे त्याची तयारी करून घेऊ. इथं आपल्याला मसाल्यासाठी मी लसूण घेतला, लसूण आणि अद्रक खलबत्त्यामध्येच आपल्याला ठेसून घालायचे आहे. आपण कुकरमध्ये पण लसूण टाकला होता त्यामध्ये आणि ख फोडणीमध्ये पण आपण लसूण घालणार आहोत, म्हणून मी तर थोडंसं खलबत्त्यामध्येच लसूण आणि अद्रक ठेसून घेणार आहेत. एक मस्त लाल भडक टोमॅटो घ्यायचा आहे आपल्याला वरणासाठी, हे अगदी ऑप्शनल आहे. तुम्हाला जर तुरीची डाळचं वरणामध्ये टोमॅटो घालत नसेल तुम्ही नाही घातला तरी पण चालतं, पण मी तर एक टोमॅटो घालणार आहे, म्हणजे त्याने वरणाला एक चांगलीच टेस्ट लागते. आणि तुम्हाला जर पूर्ण तुरीचं तर करायचं नसेल तर मी मुगाची, तुरीची आणि मसूरची तिघी डाळी मिक्स करून वरण करा, तसंही वरण चांगलं लागतं. पण मी तर फक्त तुरीची डाळ इथं वापरलेली आहेत. आता मस्त डाळ शिजल्या गेली तर आपली चांगली फोडणी करून घेऊयात. तर कढई गरम करायला ठेवायची, कढईमध्ये आपल्याला चांगलं तेल घालायचं आहे, तेल थोडं जास्तच घालायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जिरं मोहरी घालून घ्यायची. जिरं मोहरी छान तडतडली की त्यातच आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि जो बारीक ठेचलेला आलं लसणाची पेस्ट होती ते सुद्धा आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायची. काही सेकंद आपल्याला मस्त परतून घ्यायची त्यामध्ये आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो इथं वापरलेला होता आपण, तो त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. हवं असल्यास तुम्ही यामध्ये परत एक कांदा पण परतून घालू शकता, पण मी कुकरमध्येच लावला होता त्यामुळे आता काही कांदा घालणार नाही, पण तुम्हाला त्यात घालायचं असलं तुम्ही त्यातही घालू शकता फोडणीमध्ये. आता टोमॅटो चांगलं परतून झालं आहे, त्यातच आपल्याला घरातले कोरडे मसाले घालायचे. एक बेडगी मिरचीचं तिखट घेतले, लाल तिखट घेतले, धना पावडर घेतले, बस एवढेच मसाले आपल्या इथं लागत आहे.
आता मसाला चांगले तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. ते शिजवलेली डाळ होती ती सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता पाणी तुम्हाला किती घालायचं त्या अकॉर्डिंग तुम्ही पाणी त्यामध्ये घाला. खूप जास्त पातळही करू नका आणि घट्टही करू नका, मीडियम. आता कोथिंबीर मस्त घ्यायची, हिरवीगार स्वच्छ धुवून घ्यायची आणि कट करून घालायची. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे त्यामध्ये आपल्याला आणि वरतून मस्त हिरवी हिरवीगार इथं कोथिंबीर घालून घ्यायची. मस्त आपलं तुरची डाळचे वरण इथं तयार झाले. हवं तुम्ही या ठिकाणी फिक्कं वरण पण तयार करू शकतात किंवा ते लाल तिखटाचं वरण असं केलं तसंही घालू शकता. इकडे आपल्या साईडला भात पण तयार होतो आहे आणि इथं वरणाला पण चांगला गदक येतो आहे. आता आपण वरण आपण तयार झालं आहे त्याला तडका मारून घेऊ. तर तडकासाठी मी पॅनचं भांडं घेतलं आहे तडक्याचं, त्यातच आपल्याला एक चमचा साजूक तूप वापरायचं आहे, जिरं घालून घ्यायचं आहे आणि ते हिरव्या मिरच्या लाल झालेल्या होत्या माझ्याकडे त्याच मी इथं घातलेलं आहे. तुमच्याकडे लाल मिरची असेल तर तुम्ही त्यात ते पण इथं वापरू शकतात. एक चमचा लाल तिखट घालायचं आहे, छान परतून द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला जे वरण वरण केलं होतं त्यावर हा तडका बनवून घ्यायचा. जबरदस्त वरण लागतं अशा पद्धतीनं जर केलं कधी केलं तर, जर केलं नसेल तर अशा पद्धतीनं करा, खूप छान लागतं डाळबाटीसोबत असं वरण. आता वरण पण आपलं इथं तयार झालं आहे. आपलं पीठ मळलेलं होतं तिथे आपण गोळे गोळे इथं तयार करून घ्यायचे. अगदी छोट्या आकाराचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. हवं असलं तुम्ही हे जे अगोदर जे तुम्हाला व्हिडिओ शेअर केला होता डाळबाटीचा त्यामध्ये मी बट्टी करून घेतली, ते पाण्यात उकळलेली होती, नंतर कट करून ते तळलेली होती. पण आता जर आम्ही आप्याच्या भांड्यामध्ये ही डाळबट्टी बनवणार आहेत म्हणून छोट्याच आकाराचे, आता तुमचं भांडं जर मोठं असेल तर मीडियम त्या आकारानुसार तुम्ही बट्टीचा आकार आहे छोटे छोटे गोळे तयार करून घ्या. आता मी या पद्धतीने इथं छोटे गोळे तयार करून घेतलेत आणि अशा या पद्धतीने मी इथं गोळे तयार करून घेतलेत पूर्ण पिठाचे. आता आप्याचं भांडं घेतलेत मी, त्यावर थोडंसं साजूक तूप घालून घ्यायचं, हवं असलं तुम्ही तेल पण इथं वापरू शकतात. आता तूप चांगलं गरम झालं की त्यातच आपले जे छोटे छोटे गोळे तयार केले होते आप्या पात्रामध्ये आपण कणकेचे, ते त्यामध्ये एक एक करून ते घालून घ्यायचे. यानुसारच आपल्या साईज तेवढी आहे त्यानुसारच आपल्याला गोळे इथं करून घ्यायचे. खूप छान असं फुलं म्हणजे डबल साईज होते आपली, म्हणून आपल्याला मीडियम साईजचे गोळे तयार करून घ्यायचे आणि आप्पे पात्रामध्ये सोडून द्यायचे. काही सेकंदांना परत आलटून पलटून ते करून घ्यायचे. दोघी साईडनं आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचे, अगदी रंग बदलेपर्यंत. जर तुमच्या असे भाजायचं येत येत नाही नसेल तर तुम्ही कढईमध्ये पण तेल टाकून ते भाजू शकता किंवा तूप टाकून भाजू शकता. कढईमध्ये पण खूप छान भाजल्या जातात, कढईमध्ये किंवा आप्पे पात्रामध्ये. अशा पद्धतीने बट्टी खूप छान लागते. गावाकडे शेणाची गौरी जी असते त्यावर ते भाजल्या जाते, पण इकडे शेणाची गौरीवर काही मिळत नाही आणि तशीच जागा पण आपल्याला मिळत नाही, म्हणून आम्ही पट आप्पे पात्रामध्ये किंवा कढईमध्ये भाजून खातो. अशा पद्धतीनं बट्ट्या हे खूप छान लागतात. आता दोघी साईडनं आलटून पलटून करून घ्यायचे. मस्त बट्ट्या आपल्या इथं भाजल्या, बघू शकता अगदी तळ्या पडल्या आहेत, त्याला चिरा पडलेल्या आहे, समजून जायचं बट्ट्या आपल्या इथं झालेल्या आहेत. तर एक वाटी मी साजूक तूप घेतलं आहे, त्यातच आपल्या बट्ट्या टाकायच्या आणि अगदी आतमध्ये जिरेपर्यंत त्याला तूप घालून घ्यायचे, मग ते अगदी कुरकुरीत बट्टी आपल्या इथं तयार होते. बघू शकतात अगदी म्हणजे छान मुरल्या जाते बट्टी अशा पद्धतीनं. आता त्यात प्रत्येक बट्टी जे आहे ते एक एक करून त्यावर ते घालून घ्यायचे आणि तुपाची धार त्यावर सोडून द्यायची, म्हणजे छान तुपामध्ये ते मुरल्या जातात. म्हणजे बट्टी खायला एक नंबर लागते, तशी मऊसूत लागते, खूप जास्त कडकही होत नाही, आतमध्ये पण पर्यंत तूप ते आतपर्यंत मुरल्या जाते.
आता बाकीच्या ज्या बट्ट्या आहेत त्यासुद्धा मी अशा पद्धतीनं तूप घालून साईडला एका वाटीमध्ये काढून घेणार आहेत. तर मस्त आपल्या बट्ट्या इथं तयार झाल्या आहेत. साईडला आपलं वरण पण इथं तयार झालं आहे. आता बघू शकता रंग पण अगदी सुरेख आलेला आहे त्याचा, जशी आपण बाहेर मिळते सेम तशीच बट्टी इथं बनवलेली आहेत. आता ते खाताना मात्र चुरून मुरूनच खायची मजा असते. आता एक प्लेटमध्ये वरण घ्यायचं आहे आणि त्यात आपली बट्टी बघू शकता, मग तर आतमध्ये पण चांगली शिजल्या गेली, तर अजिबात कच्ची नाही राहिली. आता ते वरण बट्टी जर म्हटलं चुरून नाही खाल्ली त्याची मजाच काय, कारण गावाकडे हे चुरूनच खाल्ल्या जाते आणि चुरूनच खायची मजा असते. आता मी पण इथं मस्त चुरून घेणार आहे, त्यावर आपलं वरण टाकून घेणार आहे, त्यावर ते जेवढं पाहिजे तेवढं, आणि एक मस्त वरतून त्यावर तुपाची धार. तर एक नंबर. आम्ही वरणबट्टी खातोय, तुम्ही पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.